हाय फ्रेंड्स, चला तर आज आपण ॲडिशन शिकूया.
Three digit.
Three digit.
हां, वन कॅरी द्या.
गेला.
हां, शाबाश. आता बघा इथे एट प्लस वन किती होतो? Eight and one nine.
Eight nine
Nine plus four
ten eleven twelve thirteen.
Thirteen Sheila three, one carry.
Three one carry.
One carry. शाबाश. Two plus two plus one Three.
Two plus one three.
Three plus two
Three plus two
four five.
Four five.
Five लिहा.
Five.
शाबाश, इथपर्यंत आले तुम्ही. चला तर दुसरं गणित करू. एट प्लस एट किती होतात रे?
Eight plus eight sixteen.
हां, सिक्स्टीन शिला six, one carry.
Six one carry.
शाबाश. आता सेवन प्लस सेवन किती होतात?
Seven plus seven fourteen.
Fourteen plus one fifteen.
Fifteen.
Fifteen Sheila five, one carry.
Fifteen Sheila five one carry.
Right, very nice. आता six plus one seven.
Six seven.
Seven and हे सेवन.
Seven and seven fourteen.
शाबाश. फोर्टीनला फोर्टीन लिहून टाका. One four fourteen. आता ह्याच्यात वन फोर फोर्टीनला फोर्टीन का लिहिलं माहिती आहे का? इकडे कोणताच अंक नाही कॅरी वन डोक्यावर ठेवायला, त्याच्यामुळे आता इथे झालं गणित. चला घ्या समोर.
मी आता सर मनानं करणार आहे.
कर बेटा.
हम्म, इथं सिक्स सिक्सला सिक्स सिक्स किती येते? ट्वेल्व.
ट्वेल्व. हां, शाबाश.
इथं टूला टू घ्यायचं, सेवनच्या वर वन कॅरी द्यायच्या.
टू आणि वन. शाबाश. हा, पुढे.
पुढं आपलं दुसरं से seven plus one Eight.
Seven plus one eight.
मग ते eight plus four nine ten eleven twelve thirty नाही
हां, eight plus four eight plus four
twelve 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 येते इथं.
twelve. हां, ट्वेल्व. ट्वेल्व शिला टू वन.
कॅरी.
शाबाश. Nine plus one Nine plus one ten.
Eleven.
Ten आहे plus two two twelve होतो ना. Nine plus one ten.
हा ट्वेल्व. हा,
Ten plus two twelve. शाबाश. ट्वेल्वला ट्वेल्व लिहा.
कारण की इथं अंकच नाही दुसरा.
हां, ट्वेल्वला ट्वेल्व लिहा.
इथं five five plus five plus nine इथे येते फोर्टीन.
हां, फोर्टीन फोर.
इथं फोरला फोर लिहायचं, वन कॅरी.
हां, seven plus one eight.
Seven plus one eight. पुन्हा त्याच्यामध्ये eight plus nine ते ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen eighteen eight
Eight plus nine seventeen.
यहाँ पर आएंगे सेवन्टीन.
मराठीमध्ये.
याचा एट आणि नाईन प्लस झाले सेवन्टीन.
शाबाश, हो गया.